kuravpur हे क्षेत्र कर्नाटक राज्यातील कृष्णा नदीमध्ये असलेल्या एका बेटावर आहे. या क्षेत्राच्या चहूबाजूनी पाणी आहे. या क्षेत्री श्रीपाद वल्लभांनी 14 वर्षे वास्तव्य केले. श्री दत्त अवतारी योगीराज श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांना याच ठिकाणी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या 18 अक्षरी मंत्राचा साक्षात्कार झाला. याच ठिकाणी वासुदेवानंद सरस्वती यांच्या वास्तव्याने पावन झालेली एक गुहा आहे. तसेच पंचदेव पहाड या गावाजवळ दत्त उपासक विठ्ठल बाबांनी वल्लभपुरम नावाचा आश्रम स्थापन केला आहे. या आश्रमात निवासाची व भोजनाची व्यवस्था आहे. स्वतःच्या गाडीने कुरवपूरला जाणाऱ्यांसाठी या आश्रमात गाडी पार्किंगचीही व्यवस्था आहे. वल्लभपुरम या आश्रमात श्री श्रीपाद वल्लभ स्वामींचा दरबार आहे. याच ठिकाणी श्रीपाद श्री वल्लभ स्वामी सूर्यनमस्कार घालण्यासाठी येत असत. याच्या खुणा आजही पाहावयास मिळतात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.